लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे निकाल एक्झिट पोलच्या मनाने अनपेक्षित आले. भाजप प्रणित एनडीएला मोठा धक्का या निकालाने लागला. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा माजी मुख्यमंत्री Omar Abdullah आणि मेहबूबा मुफ्ती यांना आपल्या जागा गमवाव्या लागल्यात. Omar Abdullah बारामुल्लामध्ये तर मेहबूबा मुफ्ती अनंतनागमधून पराभूत झाल्यात. पण त्यानंतर Omar Abdullah यांना पाडणारा अब्दुल राशीद शेख याची चर्चा अधिक होते. शेखने अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, तो जिंकला सुद्धा, पण सध्या तो टेरर फंडिंग प्रकरणात तिहार तुरुंगात आहे. हा अब्दुल रशीद इंजिनियर रशीद या नावाने सुद्धा ओळखला जातो. यापूर्वी तो दोन वेळा आमदार राहिलाय. एनआयएने दोन हजार एकोणीस मध्ये त्याला टेरर फंडिंग प्रकरणात अटक केली. त्यानंतर त्याची दोन मुलं अबरार राशीद आणि असरार राशीद यांनी त्याच्या वतीनं प्रचार केल्याचं सांगितलं जातं. राशीदने दोन हजार आठ आणि दोन हजार चौदा मध्ये लांगेट विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला होता, पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्याला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. आणि आता थेट तिहार तुरुंगात बसून मुलांनी केलेल्या प्रचारामुळे तो निवडून आलाय. याच निकालामुळे सध्या चर्चा तर होतीये, टीका सुद्धा जोरदार होतीये.